नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
गोदावरी परिसरामध्ये या नदीच्या काठामध्ये या ठिकाणी दशक्रिया विधी करण्यासाठी म्हणजे हैदराबाद, बिदर, भालकी, भालकुडकी, निलंगा, लातूर, तुळजापूर, उस्मानाबाद, बीड, परळी, जिंतूर, वसमत ह्या सगळ्या परिसरातून या ठिकाणी दशक्रिया विधी करण्यासाठी गंगाखेडमध्ये लोक येतात. परंतु त्यांच्यासाठी या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था या ठिकाणी नाही. ती त्या ठिकाणी ती व्यवस्था व्हावी, त्याच्यामुळं इथं आलेल्या महिलांना त्या ठिकाणी अडचण होणार नाही, त्यांना कपडे बदलण्यासाठी जागा नाही, त्याची व्यवस्था या ठिकाणी व्हावी. तसेच ह्या ठिकाणी दुपारी दोन नंतर किंवा दुपारच्या वेळेमध्ये ह्या ठिकाणी काही म्हणजे मुलं आणि मुली अश्लील कृत्य या ठिकाणी करतात. मंदिराच्या परिसरामध्ये, मंदिराच्या बाजूला, त्या इकडल्या छोट्या छोट्या ववऱ्यामध्ये, आणि कोणाला काही बोलायला गेलं तर प्रत्येक जनतेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आमचं आमचं वैयक्तिक आहे, आम्ही काही करू. त्याच्यासाठी थोडेसे ह्या ठिकाणी थोडीशी व्यवस्था व्हावी सुरक्षेची, तर त्या सुरक्षेच्या हिशोबानं ह्या ठिकाणी सहकार्य व्हावं एवढी अपेक्षा आमची या ठिकाणी आहे.
सध्या गंगाखेड शहरामध्ये धार्मिक कार्यक्रम चौकडे चालू आहे. गणपती, उद्या येणारा दसरा, दिवाळी अशा परिस्थितीमध्ये गंगाखेडमध्ये अवैध धंद्याला ऊत आलेला आहे आणि गुन्हेगारीचं साम्राज्य वाढलेलं आहे. रात्री अपरात्री गंगाखेडमध्ये मटक्याच्या नावाखाली, पत्त्याच्या नावाखाली इथं गुन्हेगार वास्तव करत आहेत. स्थानिक पोलीसचं दुर्लक्ष. काल परवाच्या रेडमध्ये परभणी एल सी बीवर रेड टाकण्यात आला. स्थानिक गंगाखेड पोलीस स्टेशनचं दुर्लक्ष असल्यामुळं इथे अवैध धंद्याला ऊत आलेला आहे. आमची नम्रपणे विनंती आहे की बाबा गंगाखेड पोलीस स्टेशन यांच्यावर दुर्लक्ष न करता गांभीर्य घ्यावं की जेणेकरून येणाऱ्या काळात पुन्हा कुठला अनुचित प्रकार घडू नये अशी नम्र विनंती.
काय या गोदाकाठ परिसरामध्ये काय काय परिस्थिती आहे?
गोदाकाठमध्ये सध्या सगळे दुर्लक्ष नगरपालिकेचं, प्रशासनाचं. इथं येणाऱ्या महिला, दहाव्याला येणारे पुरुष, गोरगरीब जनता कर्नाटकपासून आंध्रा, बीड, उस्मानाबाद, लातूर अशा ठिकाणून रात्री अपरात्री सकाळी चार वाजता लोक मुक्कामाला येतात. त्यांना आंघोळीचं साधन नाही, कपडे बदलायचं साधन नाही, बाथरूम नाही, संडास नाही. टोळकेच्या टोळके येऊन महिलांचे ऑलमोस्ट वेडी शूटिंग घेतात. त्याच्यावर प्रशासनात एक कॉन्स्टेबलसुद्धा उपलब्ध नाही इथं. नगरपालिकेचे कुठलं साधन नाही इथं आणि सगळे अस्वच्छता.
संडास नाही, बाथरूम नाही, महिलांना कपडे बदलण्याचं साधन कुठं नाही, एखादं रूम हॉलवर नाही आहे. अशा परिस्थितीत नगरपालिकेने याच्यावर लक्ष घालून सगळे ह्या लोकांची व्यवस्था करावी अशी आमची नम्र विनंती.